आता सविस्तर बातम्या पाहूयात. अमरावती जिल्हा रुग्णालयामधील रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. वातावरण बदलामुळे साथीच्या आजाराचे रुग्ण वाढलेत. एकाच बेडवर दोन रुग्ण उपचार घेत आहेत. जिल्हा रुग्णालयामधील परिस्थिती त्यामुळे बिकट झाली आहे.
अमरावती जिल्ह्याच्या 14ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणची जर आपण परिस्थिती पाहिली तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्यसुद्धा पाऊस झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि या संपूर्ण काळामध्ये या परिस्थितीमुळं अमरावती जिल्ह्यात वेगवेगळ्या आजाराचे संसर्गजन्य रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आपण आहोत सध्या अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वार्ड क्रमांक 13 आणि 5मध्ये ची जर परिस्थिती आपण पाहिली तर अत्यंत बिकट परिस्थिती आहे. एका बेडवर दोन रुग्ण उपचार घेताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी जमिनीवर गादी टाकून सुद्धा रुग्ण उपचार घेत आहेत. अशा काळात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं संसर्गजन्य, जलजन्य आणि कीटकजन्य आजारांमध्ये वाढ झाल्याकारणानं जिल्हा सामान्य रुग्णालय सध्या हाऊसफुल झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे पावसाळ्यात अनेक ठिकाणी दूषित पाणीपुरवठा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरोग्य विभाग, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि स्थानिक प्रशासनाच्या समन्वयातून जलजन्य, कीटकजन्य आजारांवर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी सुद्धा प्रशासन काम करत आहे. अशा काळात या आजारांना कोणीही मृत्युमुखी पडू नये किंवा दुर्घटना होऊ नये यासाठी प्रशासन सुद्धा काम करत आहे. मात्र रुग्णांनी अशा काळामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्या असं आवाहन सुद्धा आरोग्य विभागानं केलेलं आहे. कॅमेरा पर्सन सागरसह शुभम बायस्कार, NDTV Marathi, Amravati.